नमस्कार मंडळी, चण्याच्या डाळीची भाजी कशी करावी याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण साहित्य पाहूया. ही अर्धा कप चण्याची डाळ आहे. ही डाळ मी स्वच्छ धुवून गरम पाण्यात भिजवली. अर्धा तास तरी पाण्यामध्ये भिजवून द्यावी. हे बघा, डाळ आपली भिजली आहे पूर्णपणे. हे दोन कांदे घेतले आहे बारीक चिरून मी. दोन चार हिरव्या मिरच्या, पाव इंच आल्याचा तुकडा, चार पाच लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरे, एक चमचा धने, हे तिन्ही मी एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. कढीपत्ता मी फोडणीसाठी वापरणार आहे. टॅमॅटो एक बारीक चिरून घेतला आहे आणि एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून. चला तर मग आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. कढई मी गॅसवर ठेवली आहे गरम करण्यासाठी. आता याच्यामध्ये मी तेल घालते एक पळी. हे बघा, एक पळी तेल घातले आहे मी. तेल आपण चांगले गरम होऊन देऊया. तेल आपले चांगले गरम झाले आहे. आता याच्यात आपण फोडणी देऊया राई जिऱ्याची. राई जिरे आपले तडतडायला लागले. कढीपत्ता घालते. गॅसची फ्लेम मी कमी करते आता. तेल आपले चांगले तापले आहे. आता त्याच्यात मी बारीक चिरलेला कांदा घालते. कांदा आपण चांगला परतून घेऊया. कांदा आपल्याला लालसर कर करायचा आहे, गुलाबी रंगाचा. गॅसची फ्लेम आता थोडी मोठी करते मी. कांदा आपला लवकर परतून होईल. कांदा लवकर लाल व्हावा म्हणून मी थोडेसे मीठ घालते. मीठ टाकल्याने कांदा लवकर परतून होतो. चांगला गुलाबी रंग होईपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही करून बघा चण्याच्या डाळीची, त्याच्यात बटाटा, टॅमॅटो, ही भाजी खूप सुंदर लागते खायला. कधी कधी आपल्याकडे घरामध्ये भाजी नसते किंवा भाजीला जाण्यासाठी वेळसुद्धा नसतो, तर अशा वेळेस काय करायचे, घरामध्ये बटाटे असतात, कांदे असतात, टॅमॅटो असतो, डाळही असते.
तर त्याची आपण अशी भाजी बनवू शकतो. जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये भाजी आपल्याला करता येते. कांदा आपला चांगला परतून झाला आहे, ट्रान्सपरंट पण झाला आहे, हे बघा, आणि चांगला भाजूनही झाला आहे. आता याच्यामध्ये मी बटाटे घालते. गॅसची फ्लेम आता आपण कमी करूया. टॅमॅटो घालते, हळद घालते, याला व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी चण्याची डाळ घालते. चण्याच्या डाळीचे पाणी मी पूर्ण काढून घेतले आहे, हे बघा. आता डाळ घालूया आपण याच्यामध्ये. ही भाजी आपल्याला थोडीशी थपथपीत करायची आहे, पण आता याच्यामध्ये आपण पाणी नाही घालणार आहोत. याला मी झाकण ठेवते भाजीवरती आणि तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता मसाले घालते. याला आपण बारीक वाटून घेणार आहोत, थोडेसे पाणी घालून. भाजीमध्ये मी वाटलेला मसाला घातला आहे. याला आपण चांगले परतून घेऊया. आता याच्यात मी दोन चमचे मालवणी मसाला घालते. आपला मालवणी मसाला पण आपण याच्यामध्ये चांगला परतून घेऊया. भाजी आपल्याला थपथपीत करायची आहे.
तुम्हाला जरी भाजी सुकी बनवायची असेल डब्यासाठी तर सुकी पण करता येईल, पण थोडेसे पाणी घाला अर्धा कप डाळ शिजेपर्यंत. डाळ तर आपण पहिलीच गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती, त्यामुळे ती लवकर शिजेल. अर्धा कप पाणी घालून डाळ चांगली शिजवून घ्या, म्हणजे अशी भाजी सुकी होऊ शकते डब्यात न्यायला पण. पण आता ही भाजी आपण सुकी न करता थपथपीत करणार आहोत. आता याच्यात मी एक चमचा मीठ घालते. मगाशी आपण कांद्यामध्ये मीठ घातले होते. गॅसची फ्लेम मी कमी करते. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पहिले मिक्सरच्या जारचं पाणी घेते मी. आता एक ग्लास पाणी घालते मी याच्यामध्ये, म्हणजे डाळ बटाटे आपले चांगले शिजून निघतील. गॅसची फ्लेम मी वाढवते. चांगली दहा मिनिटं याला उकळी येऊन देऊया. हे बघा, पाण्याला चांगली उकळी आली आहे, तरी पण सुटली आहे भाजीला. पाच ते सहा मिनिटे भाजी आपण चांगली शिजवून घेऊया. अजून थोडे पाणी आटले पाहिजे भाजीचे. हे बघा, पाणी आटून गेले आहे भाजीचे. अगदी परफेक्ट थपथपीत भाजी झाली आहे. डाळ शिजली की नाही बघूया आपण. हे बघा, डाळ आपली छान शिजली आहे. पुन्हा एकदा चेक करूया आपण. छान डाळ शिजली आहे. आता याच्यावरती मी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली.
छान दिसत आहे ना भाजी, आणि भाजीचा रंगही अगदी काळा मसाल्यासारखा वाटतो. पण जेव्हा आपण हिरव्या रंगाचं वाटण घालतो, म्हणजे हिरवी मिरची, आले, लसूण असं घालतो त्यावेळेस आणि लाल मसाला घातला तर आपोआप तो रंग काळा दिसायला लागतो मसाल्याचा, लालसर नाही दिसत आहे. गॅस बंद करून टाकते मी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि ही भाजी तुम्ही नक्की करून बघा घरी, खूप छान लागते ही भाजी खायला. घरी नक्की करा, कमेंट्स करून सांगा भाजी कशी झाली ती आणि लाईक करा रेसिपी आवडल्यावरती, सबस्क्राईब करा. धन्यवाद.